Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक आरोपीचा पाठलाग करून एक पिस्टल, दोन जिवंत काडतुसे यासह आरोपीला केले जेरबंद. गुंडाविरोधी पथकाची दमदार कामगिरी. होळी व रंगपंचमीच्या उत्सवाच्या अनुषंगाने नाशिक शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमावर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या पथकाने नाशिक रोड व उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करीत असताना त्यांना माहिती मिळाली. सुंदरनगर, देवळाली गाव, नाशिक येथे एक इसम स्वतःजवळ बंदूक कमरेला लावून फिरत आहे. त्यावरून सदर माहिती वरिष्ठांना कळवून सापळा लावला असता इसम नामे जय उर्फ मारी वाल्मिक घोरपडे, राहणार सुंदरनगर, देवळाली गाव, नाशिक यास पोलिसांची चाहूल लागताच तो सुंदरनगरकडून रोकडोबावाडीकडे पळत सुटला असता पथकाने त्यास पाठलाग करून शितापीने ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून एक देशी कट्टा, अग्निशस्त्र, दोन जिवंत काडतुसे असा एकूण बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचा एक देशी कट्टा, दोन काडतुसे हस्तगत करण्यात आले असून सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्त यांचे विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद केलाय. सदर उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, दिलीप सगडे, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, सुनीता कवडे या पथकाने उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.